अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक वाराला काही ना काही महत्त्व तर असतंच, कारण कुठलीही गोष्ट कारणाशिवाय नाही. कुठल्याही गोष्टीला वैज्ञानिक कारण हे नक्की असतो. आपण सण साजरे करतो त्यामागे आपल्या पूर्वजांनी काहीतरी कारण नक्कीच ठेवलं असेल, म्हणूनच ते सण आपण साजरे करू श करतो. तर अमावस्याला आपण दीपपूजन का करतो? तर अमावस्याला दीपपूजन आपण घरोघरी का करावे? आषाढी अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या असे मानले जाते. येत्या रविवारी चार ऑगस्ट रोजी रविपुष्प अमृत कार्य सिद्धी योगावर दिव्याची अमावस्या आली आहे. अत्यंत पवित्र अमावस्या, जीवनाला योग्य मार्ग दाखवणारी, सर्व संकटातून बाहेर कसे पडणावी हे आणि सर्व प्रकारचे कल्याण करणारी ही अमावस्या आहे. या अमावस्याला आपण गटारी अमावस्याही म्हणतो, परंतु तसे तुम्ही म्हणू नका, कारण गतहरी अमावस्या असा त्या शब्दाचा अर्थ आहे, परंतु आपण त्याला गटारी अमावस्या असे म्हणतो. पण धर्मशास्त्रात तसे नाही, त्यात गतहारी असे म्हटले जाते. कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओडिसा, उत्तर प्रदेश दिवाळीच्या अमावस्याप्रमाणे या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतात आणि दिव्याची रोषणाई करतात. दिव्याचे मंत्र म्हणून त्यांची पूजाही करतात. ही अमावस्या शुभ फल देणारी आहे. घरात कटकटी, मुलं ऐकत नाही, सर्व करती मंडळी व्यसनाधीन झाली असतील, हातात पैसा टिकत नसेल, करणी बाधेचे प्रकार सुरू असतील, कुणी शत्रुत्व अथवा राग धरला असेल, तुमची प्रगती कुणाला पाहवत नसेल, संपत्ती, वाहन, मालमत्ता, घरावर तसेच संसारावर कोणाची वाईट जरी नजर पडली असेल, सांसारिक जीवनात संशयी वातावरण असेल, पती पत्नीस पटत नसेल, नोकरी व्यवसायात उत्कर्ष नाही, वैवाहिक जोडीदाराशिवाय आणखी एखादे प्रेमपत्र हुकूमत गाजवत असेल, घरमालक भाडेकरू यांच्यात कडाकडाचे भांडणे, वादविवाद, वारंवार आजार, अपघात, दुर्घटना, खून, मारामाऱ्या, आत्महत्या यांचे प्रमाण वाढत असेल, खोटे आरोप होत असतील, देवाच्या नावाने केलेले कर्मकांड चुकले असेल, तुमचा उत्कर्ष सहन न झाल्याने गुप्त शत्रूकडून येणाऱ्या धमक्या अथवा बदनामी व त्यातून उद्भवणारे सर्व दोष दूर व्हावेत यासाठी या अमावस्याला दिव्याची पूजा करतात. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. दिव्याचा कोणताही मंत्र एकशे आठ वेळापासून एक हजार आठ वेळापर्यंत तुम्हाला म्हणला तरी चालेल. आपली जी इच्छा असेल ती सांगावी. या दीप अमावस्याला जी शुभ व चांगली इच्छा असेल तिचा संकल्प करून दिव्याचे पूजन करावे. घरातील वातावरण जितकं शुद्ध, पवित्र व स्वच्छ असेल त्या प्रमाणातच कुटुंबाचे कल्याण होते, लक्ष्मी स्थिर होते, मुलाबाळांचा भाग्योदय सुरू होतो, त्यांचे अभ्यासात लक्ष लागू लागते, नोकरी व्यवसायात बढती मिळण्याच्या अडचणी दूर होतात, आरोग्य सुधारते, कितीही प्रखर शत्रू असले तरी ते थंड पडतात.
पती पत्नीतील दुरावलेले संबंध सुधारतात. घटस्फोटा स्फोटापर्यंत गेलेली प्रकरणेही यामुळे नष्ट होतात. सांसारिक प्रेम वाढू लागते. काही गैरसमज असतील तर ते दूर होतात. पण या दिवशी जर व्यसने अथवा मांसाहार केल्यास घरातील वातावरण बिघडते, संसाराला उतरती कळा लागते, लक्ष्मीचा कोप होतो, मुले बिघडतात, लक्ष्मीची कृपा नष्ट होते, असलेली नोकरी सुटते किंवा त्यात काही जरी भानगडी होऊन नंतर मनशांती नष्ट होते. किरकोळ आजारांना गंभीर स्वरूप धारण होते. उद्योग व्यवसाय बंद पडतात. साक्षात अग्निदेवता, दीपदेवता व सूर्यनारायणाचा कोप होतो. दैवी दोष निर्माण होतात. कुलदेवाचा राग अनावर होतो व त्यांचे परिणाम हे आपल्या साऱ्या कुटुंबाला भोगावे लागतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण जरी म्हटले ही गट गटारी अमावस्या आहे, तर तुम्ही त्या दिवशी गटारी अमावस्या ही साजरी करू नका. दीप अमावस्या त्या दिवशी साजरी करा. दीप अमावस्या ही आषाढी अमावस्या दिवशी असते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा सण असतो. वाटेवर दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळेच अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. आषाढ महिना हे मे मै हे पावसाळ्याच्या काळात येतात. आषाढ महिन्यातील काळोख दूर सा सारून श्रावणाचं मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेनं आषाढी महिन्यात शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मियांचा अत्यंत प्रवि पवित्र समजला जाणाऱ्या महिन्याची सुरुवात असते. यंदा दीप अमावस्या आठ ऑगस्टला आहे. पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होतो. दीप अमावस्याला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील पितळेचे, चांदीचे दिवे स्वच्छ करून त्याच्याभोवती रांगोळ काढावी. त्यांच्यावर स्वच्छ असा कपडा पसरून दिव्याची मांडणी करावी. दिव्यामध्ये तेलाचे, तिळाचे किंवा तुपाचे वाती तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर आता बघूया गत गटारी म्हणजे काय. आपल्या सणांना बदनाम करायचे काम हे नेहमी इतर लोक करतात. आपल्याकडे आषाढी अमावस्यानंतर आहारात बदल केला जातो. या दिवसाला गतहारी म्हणजे जो आहार केला आहे तो म्हणतात, म्हणजे तो अमावस्या असते. आपल्या प्रत्येक सणाची नावे संस्कृतवर आधारित आहेत. गटर हा इंग्रजी शब्द आपल्या सणाला खोडसावळा गेला आहे. ज्या आपली लायकी गटारात लोळायची आहे असे आपल्याला हिणवले गेले. परंतु दुर्दैव हे आपले की आपण खरे ठरवण्याच्या मागे लागलो. आपली महान संस्कृतीची जाणीव ठेवा. आपल्या प्रत्येक सणाचा मोठा अर्थ आहे. आपल्या सणांची बरोबरी कुणीही करू शकत नाही. आपले सण आपणच संस्कृतीने साजरे करूया. गटार नव्हे तर गतहार. गत म्हणजे मागील, जुने, गेलेले, जे आता नाही. आहार म्हणजे भोजन. गतहार जसे की शाकाहारी. गतहार म्हणजे शाकाहारी भोजन. या दिवशी पावसाळा लागतो, त्यामुळे तुम्ही जड हे असे पदार्थ खाऊ नका याचा अर्थ असा असतो.
तर व्यक्तिगत पातळीवर गटारी साजरी करण्याचा हक्क जो तुम्ही करतात ते तुम्ही तसं करू नका, कारण त्यामुळे आपले सण हे बदनाम होतात. आपला धर्म, आपली संस्कृती बदनाम करण्याचे काम हे लाखो लोक करतात. त्यामुळे आपली बदनामी टाळण्यासाठी तुम्ही गटारी म्हणजे गत हारी हा अमावस्या साजरी करू नका, तर deepamavasya तुम्ही नक्की साजरी करा. तर ह्याच्या मागं काय वैज्ञानिक कारण आहे ते आपण पाहूया. तर ओलसर पावसाळ्यात वातावरण कसं असं ओलसर असतं, त्यामुळे मांसाहार आपल्याला नीट पचत नाही. दुसरं म्हणजे बहुतेक प्राण्यांचा काळ म्हणजे प्रजननाचा काळ या दिवशी असतो, म्हणून आपण ह्या चार महिन्यात प्राण्यांची हत्या करत नाही, कारण त्यांना नवीन प्राणी जन्माला येण्यासाठी तो संकमन संगमन म्हणजे प्रजनन काळ असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण निसर्ग चक्रावर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे कोळी बांधवसुद्धा मासेमारी करीत नाहीत. या दिवशी बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीरात आत आणि त्वचेवर अनेक घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. शिजवत्यांचा त्यांचा पूर्ण नाश झाल्यास त्यांचाही खाणाऱ्यांना त्रास होतो. वातावरणात ओलावा असतो. मांस किंवा मासे नीट न ठेवल्यास ते हवेतील वाढलेल्या जंतूमुळे कुजण्याची शक्यता अधिक असते. आज विविध लशी, अत्यंत परिणाम प्रतिजैविक औषधे उपलब्ध असूनसुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या साथी खूप आहेत. तर हे आहेत त्याच्यावरचे कारण, म्हणजे आपले सण कुठल्याही कारणाशिवाय होत नाही. तर तुम्ही हे वैज्ञानिक कारण समजून घ्या आणि गटारी अमावस्याऐवजी deepamavasya साजरी करा आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करा. हे तर तुम्हाला कळलंच असेल. लोकांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका आणि आपली संस्कृती तुम्ही मोडू नका. आपलं गुरुमाऊली असे म्हणतात की धर्म टिकला तर संस्कृती टिकेल, त्यामुळे आपली संस्कृती जपा आणि आपल्या मुलाबाळावरही चांगले संस्कार करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.